हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आपल्या सनातन हिंदू धर्मातील सन्मार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणा शिवरात्री व्रतासंबंधी महत्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणास नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवान शके 1946 मार्गशीर्ष मास शिवरात्री रविवार दिनांक 29 डिसेंबर 2024 रोजी आहे. शिवभक्तांनी शिवरात्री काळात या 14 नियमांचे पालन अवश्य करावे. मित्रांनो, सर्वात प्रथम पूजा साहित्य काय लागणार आहे हे आता आपण पाहूया. शुद्ध ताजे पाणी, अभिषेक पात्र, बेलपत्र, भस्म, विभूती, अखंड अक्षत, सफेद फुल, सफेद सोळे, जानवे जोड, कच्चे दूध, पंचामृत, तांबूल, दक्षिणा व श्रीफळ इत्यादी. मित्रांनो, यातला पहिला नियम असा आहे मित्रांनो की आजच्या सूर्योदयापासून उद्याच्या सूर्योदयापर्यंत उपवास करायचा आहे. उपवास काळात फळे वा दूध वा दुधाचे पदार्थ ग्रहण करावे. तिखटा मिठाचे पदार्थ अजिबात सेवन करू नये मित्रांनो. हा दुसरा नियम. तिसरा नियम मित्रांनो, आपले शिक्षण, नोकरी, व्यवसाय सांभाळून दीक्षा गुरु मंत्र वा पंचाक्षरी षडाक्षरी शिवमंत्र वा शिवगायत्री मंत्र जप माळेविना दिवसभर पुटपुटत राहायचं आहे. चौथा नियम मित्रांनो, काम, क्रोध व दुपारी झोपणे तसेच केस व नखे कापणे इत्यादी कटाक्षाने टाळायचे. पाचवा नियम, आपल्या घराजवळील शिवमंदिरात मध्यरात्री जाऊन जागृत शिवलिंगाची पूजा रुद्राभिषेकयुक्त जमत असेल तर करा, अन्यथा आपल्या घरच्या देवघरात जागृत शिवलिंग असेल तरच अशी संपूर्ण पूजा आपल्या घरी विधिवत करा, अन्यथा रात्रभर केवळ शिवमंत्र जप व ध्यान धारणा करावी. लिंगायत समाजाने मात्र आपल्या इष्टलिंगाची रुद्राभिषेकयुक्त पूजा आपल्या घरी मध्यरात्री करावी. जर तर मासिक शिवरात्र व्रताचरण आपण करत असाल तरच, अन्यथा नाही मित्रांनो. मित्रांनो, आठवा नियम असा आहे की शिवरात्र तिथी शनिवारी पहाटे 3:34 पासून रविवारी पहाटे 4:02 असणार आहे. शिवलिंग पूजन वेळ रात्री मध्यरात्री 12:17 पासून ते 1:05 पर्यंत आहे. पूजेत शिवाच्या 108 नावाचा उच्चार आपल्याला करायचा आहे बेलपत्रासह आणि लिंगाष्टक पण घ्यायचे आहे मित्रांनो, आरती करायची आहे.
संपूर्ण रात्र नाना पद्धतीने शिवगुणगान करा, शिवभजन कीर्तन करा, शिवपाठ करा, शिवस्तुती व शिवमहिमा स्तोत्र पठण करा. यानंतर थोडी शिवध्याना देखील करावी मित्रांनो. हा 11वा नियम. 12वा नियम मित्रांनो, ब्राह्मण देवतांना विधिवत दान धर्म करा, अवश्य करा. उदाहरणार्थ अन्न, वस्त्र, जानवीजोड, भस्मवडी, रुद्राक्ष व दक्षिणा इत्यादी. 13वा नियम, गोरगरिबांना देखील यथाशक्ती अन्न, वस्त्र व गरजेच्या वस्तू दान करा. 14 नियम मित्रांनो, कोणत्याही प्रकारचे अशौच आपणास अचानक प्राप्त झाले असेल तर मग सामान्य शैवानी मंदिरात जाऊ नये, घरी देखील पूजा करू नये. माळेविना मानसिक मंत्र जप व ध्यानधारणा मात्र अवश्य करावे. वीरशैवांनी मात्र वरील प्रमाणे सर्व पूजा कर्मकांड पूर्ण सुचिरभूत होऊनच करावे. स्त्री असता त्यांनी डोक्यावरून पाणी घेऊनच शिवलिंग पूजा करावी मित्रांनो. यानंतर दुसरे दिवशी पूजा कर्मकांडानंतर उपवास सोडावा. अशा प्रकारे निष्काम पद्धतीने शिवरात्री व्रताचे आचरण विधिवत संपन्न करा आणि महादेवाचा आशीर्वाद प्राप्त करा. सुखी, समाधानी व शांतमय जीवन जगा, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा शिवरात्री संबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले मित्र परिवार व कुटुंबासह आपण शेअर करा आणि कॉमेंट्स बॉक्समध्ये आपण अवश्य कॉमेंट्स आपले द्या मित्रांनो. माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.